नमस्कार मंडळी, उबाठा सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची एक जुनी खोड आहे. सुषमा अंधारे यांना आपल्या पक्षात काय जळतंय याची कधीच चिंता नसते. त्यांना चिंता असते ती म्हणजे भाजपमध्ये किंवा शिंदे यांच्या शिवसेनेत काय जळतंय, आणि तिथे त्या नेहमी तेल ओतण्याचा प्रयत्न करत असतात. सुषमा अंधारे यांनी काल एक विधान केलं आणि हे विधान म्हणजे सुषमा अंधारे यांच्या या जुन्या खोडीचा एक नमुना आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र भाजपच्या टार्गेटवर आहेत आणि महाराष्ट्र भाजपच देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत पाठवून देणार, म्हणजे त्यांना बाहेर हकलवून देणार, असं सुषमा अंधारे म्हणतात. खरं म्हणजे सुषमा अंधारे सध्या कुठेही आपल्याला वृत्तवाहिन्यांवर दिसत नाही, फार अभावाने त्या दिसत असतात, कारण त्यांचा TRP आता सध्या कमी झालेला आहे. आपला TRP वाढवण्यासाठी सुषमा अंधारे या अशा खोड्या काढत असतात. पण आता वृत्तवाहिन्यांनाही कळलंय की सुषमा अंधारे यांना कोणी गांभीर्याने घेत नाही. पण त्यांच्या या विधानाची दखल मी घेतोय, कारण सुषमा अंधारे यांचं विधान हे अशा वेळी आलेलं आहे ज्या वेळेस उबाठामध्ये आग लागलेली आहे. उबाठा सेना हळूहळू आता जळायला लागलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, उद्धव ठाकरे हे दिल्लीला 3 दिवसांच्या दौऱ्यावर गेले होते आणि तिथे जाऊन ते सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेणार होते. या भेटीचं मुख्य लक्ष काय होतं तर उद्धव ठाकरे यांना आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करावं आणि त्यासाठी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची मान्यता मिळावी म्हणून उद्धव ठाकरे तिथे गेले होते. अर्थात हे सुरुवातीला लपून ठेवलं होतं, पण आता ते लपून राहिलेलं नाही, ते सगळं बाहेर आलेलं आहे. पण त्याची कुणकुण महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना लागली होती. मग ते नाना पटोले असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील, त्यांनाही कुणकुण लागली होती आणि त्यांनी पक्षश्रेष्ठींना सरळ सांगून टाकलं होतं की अशी कोणतीही मागणी उद्धव ठाकरे यांची मान्य करू नका. उद्धव ठाकरे तिथे गेले, त्यांनी चर्चा केली, विनंती विनवण्या केल्या, पण शेवटी उद्धव ठाकरे यांच्या हाती काहीही लागलं नाही. राहुल गांधी किंवा सोनिया गांधी यांनी असं कोणतंही आश्वासन उद्धव ठाकरे यांना दिलं नाही. खरं म्हणजे ही महत्वाची घटना आणि त्यावरून आता उबाठा नाराज आहेत, उद्धव ठाकरे नाराज आहेत आणि इतकंच नाही तर उबाठा सेनेमध्ये एक प्रकारची आग लागलेली.
माझ्या तर कानावर असं आलं की महाविकास आघाडीत राहायचं की नाही राहायचं याचाही विचार आता करावा लागेल असं उद्धव ठाकरे यांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलेलं आहे. हे सगळं सुषमा अंधारे यांच्या पक्षात सुरू असताना सुषमा अंधारे मात्र काय बोलतायत, त्यांना चिंता लागलेली आहे देवेंद्र फडणवीस यांची. देवेंद्र फडणवीस यांना हाकलून देणार आणि कोण हकलून देणार तर महाराष्ट्र भाजप हकलून देणार. मित्रांनो, आज महाराष्ट्र भाजपची ओळख ही देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फतच आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हे राज्यातलं सरकार, ज्याच्यामध्ये खुद्द भाजप आहे, शिंदेची शिवसेना आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, हे देवेंद्र फडणवीस यांच्या मेहनतीनेच स्थापन झालेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर देवेंद्र फडणवीस हा भाजपचा चेहरा आहे आणि हा चेहरा असा आहे की ज्याला कुठेही डाग नाही आणि त्यामुळे राज्यातली जनता आजही देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर पाहू इच्छिते. मध्यंतरी एक सर्वे झाला आणि कुठल्या तरी खाजगी संस्थेने तो सर्वे केला आणि त्यामध्ये पुन्हा हाच निष्कर्ष निघाला की महाराष्ट्रातील जनता देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर बसू पाहते. पण काही राजकीय गोष्टी कराव्या लागतात, काही ठिकाणी माघार घ्यावी लागते आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी ती माघार घेतली. हे सगळं करताना मुख्य उद्देश काय होता, तर मुख्य उद्देश होता की महाविकास आघाडीतलं सरकार जावं. इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री नको इथपर्यंत हे सगळं आलं होतं. आणि ही केवळ देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती का, तर नाही, महाराष्ट्रातील जनतेची देखील ती इच्छा होती. देवेंद्र फडणवीस यांनी त्याचा सन्मान राखून तर त्या बरहुकूम काम केलं आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदावरून बाजूला झाले. आज उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या मार्फत तसा प्रयत्न करतायत की पुन्हा आपण मुख्यमंत्री पदावर बसू. एकदा सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी आश्वासन दिलं की मग आपल्याला कोणीही हटवणार नाही, आपले जरी आमदार कमी निवडून आले तरी आपणच मुख्यमंत्री असणार. म्हणजे थोडक्यात बंद खोली आड चर्चा केली आणि त्या बंद खोली मध्ये होतं कोण हे मात्र उद्धव ठाकरे भाजपला सांगत नाहीत. तसाच काहीसा डाव उद्धव ठाकरे यांचा दिल्ली भेटीत तर नव्हता ना, अशी शंका घ्यायला वाव आहे. आणि तो डाव फसला का, आणि तो डाव फसल्यामुळे त्यामागेही देवेंद्र फडणवीस आहेत असं कदाचित सुषमा अंधारे यांना वाटलं असावं आणि त्यामुळे सुषमा अंधारे ह्या कमालीच्या अस्वस्थ झाल्या आणि त्यांनी थेट भाजपच आता देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीला हकलून देणार इथपर्यंत गमजा मारू लागले. पण हे अगदी लहान मुलालाही कळेल की देवेंद्र फडणवीस यांना भाजप काय तर शरद पवार जे उद्धव ठाकरे यांचे राजकीय गुरु आहेत, खुद्द उद्धव ठाकरे किंवा काँग्रेस हे कोणीही हटवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की महाविकास आघाडीत सत्तेत येणार की नाही येणार हे देवेंद्र फडणवीसच ठरवणार आहेत. कारण देवेंद्र फडणवीस कार्यरत झाले की मग महाविकास आघाडी सत्तेत येऊ शकत नाही हे आपण बघितलेलं आहे, महाराष्ट्रातील जनतेने जाणलेलं आहे. अशा वेळेस सुषमा अंधारे जेव्हा सांगतात की हे फडणवीस दिल्लीला जाणार, त्यांना हाकलून दिलं जाणार, त्यावेळेस सुषमा अंधारे यांच्या या विधानाची कीव करावीशी वाटत नाही का? आणि नेमकं तसंच झालेलं आहे. सुषमा अंधारे त्यांचं ते स्टेटमेंट मला आवडलं, कारण एकदम भविष्यवेत्या झाल्या त्या. आणि भविष्यवेत्ते होताना विधान काय केलं तर देवेंद्र फडणवीसांबद्दल. पण हे विधान इतका सहजासहजी बाहेर आलेलं नाही. तो त्रागा आहे, ती असहाय्यता आहे की फडणवीस डाव टाकतात आणि आपण काहीही करू शकत नाही, आपल्या हातात काही नसतं आणि प्रत्येक वेळेस फडणवीसच विजयी होतात. त्या मागचा हा त्रागा आहे आणि तो त्रागा आज बाहेर पडलाय. असो, देवेंद्र फडणवीस काही महाराष्ट्र सोडून जात नाही, सध्या तरी तशी परिस्थिती नाहीये. पण ही मंडळी मनातले मांडे मात्र खूप चवीने खात असतात. खाऊ दे, आपल्याला काय त्याचं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.